अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ.
ओम नमः शिवाय. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत स्वामींचरणी आणि महादेवाचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी प्रियंका. भक्तीची शक्ती ह्या यूट्यूब चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदाच माझा हा आवाज ऐकून तुम्ही हा व्हिडिओवर पाहत असाल तर ह्या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी असेच नवनवीन माहितीपूर्ण आणि छोटे छोटे उपाय घेऊन येत असते जे घरगुती असतात, ज्यातून तुम्ही तुमच्या परिवाराचं आणि तुमच्या घरातील जे काही वाईट एनर्जी आहे, जी काही वाईट नजर ठेवणारे असतात तुमच्यावर, म्हणजेच काय बाधा वगैरे आहे, ती सर्व तुम्ही दूर करू शकता. ज्या आणि ह्या सर्व गोष्टी जर जेव्हा दूर होतील तेव्हा तुमच्या घरामध्ये सुख, शांती, पैसा हा अपरंपार राहणार आहे, म्हणजे तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. म्हणजेच एक प्रकारे ओरा क्लिअर कसा होईल तुमचा, तुमच्या परिवाराचा, तुमच्या घराचा, हे मी सांगत असते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आता सुरू होत आहे श्रावण महिना. तर श्रावण महिन्यात करता येणारे बरेच उपाय आहेत बरं का. तुम्ही महादेवांना, भोलेनाथाला प्रसन्न करण्यासाठी बरेच जण उपवास करतात, बरेच जण व्रतवैकल्य करतात, म्हणजे कोण कोण पूर्ण श्रावण महिनाभर उपवास करतं, तर काही जण श्रावण महिन्यामध्ये फक्त सोमवारचा उपवास करतं. तर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला उपवास न करता फक्त एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये येईल पैशाचा पाऊस. तर त्यासाठी फक्त लागणार आहे तुम्हाला एक चिमूट हळद. यामध्ये तुम्हाला घराच्या ह्या कोपऱ्यात टाकताच तुमच्या घरामध्ये होईल पैशांचा पाऊस. तर यामुळे काय होणार आहे तुम्हाला तर सगळ्याला माहिती आहे, हळद ही निर्जंतुक किंवा जंतूंचा नाश करणारी आहे. एखादा एखाद्याला जखम वगैरे झाली असेल तर आपण हळद लावतो, ज्यामुळे तेथील रक्तस्राव थांबतो आणि लवकर ढपली धरली जाते. हे तर सगळ्यालाच माहिती आहे. पण हळद आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण पूजेमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी वापरतो, म्हणजे हळद आणि कुंकू याशिवाय पर्यायच नसतो. एक सुवासिनी स्त्रीसुद्धा हळद आणि कुंकू ह्यानेच ओळखली जाते आणि पूजेमध्ये हळद आणि कुंकूला खूप खूप महत्त्व आहे. तसंच तंत्रक्रियेमध्ये, त्याचबरोबर मंत्रक्रियेमध्ये, त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा हळदीला खूप महत्त्व आहे. तर मी तुम्हाला असेच घरगुती छोटे छोटे उपाय मी शेअर करत असते, ज्यातून तुमच्या घरात निगेटिव्हिटी दूर होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये पैशांचा पाऊस पडेल. तर तुम्हाला हळद तर लागणारच आहे, पण त्यासोबत हळदीमध्ये तुम्हाला एक गोष्ट टाकायची आहे, ती म्हणजे दालचिनीची पावडर. जी मसाल्यामध्ये, गरम मसाल्यामध्ये असते ना दालचिनी, त्या दालचिनीची पावडर घालायची आहे. आणि अगदी तुम्ही समजा एक चमचाभर केले असेल हळद आणि एक चमचाभर दालचिनीची पावडर करून ठेवायची आहे. ती पावडर अशी मिक्स करून एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे. आणि तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी हा उपाय करायचा आहे. एक चिमूटभर आपल्या हातामध्ये ते मिक्स मिश्रण घ्यायचं आहे आणि ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही दहा वेळा, अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून ही जी आहे ना चिमूटमधली हळद आणि दालचिनीची पावडर ती सिद्ध करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जिथे तुमचा ओटा आहे त्या कोपऱ्यावरती ही चिमूट सोडायची आहे, सरळ रेषेत सोडायची आहे. यामुळे तुमच्या किचनमधील जे तुमचं स्वयंपाकघर आहे तेथील जि जिथून आपण अन्नपूर्णेचा वास असतो तिथे हे सोडताच तुमच्यावरती वरती तुमची अन्नपूर्णा माता जी आहे ना प्रसन्न होणार आहे. आणि त्याचबरोबर जी तुमच्यावरती जी वाईट बाधा आहे किंवा घरात कुठेतरी अडकलेले पैसे आहेत, जे ये येण्याचा मार्ग आहे ना, जो रुकावट झाली आहे, जी अडथळे निर्माण झालेले आहेत ना त्या पैशांमध्ये, त्या यशामध्ये, ते सर्व दूर होणार आहेत. फक्त एक चु चुटकी म्हणजे चुटकी म्हणजे एक चिमूटभर तुम्हाला एक चिमूटभर ती हळद दालचिनी मिक्स असलेली पावडर सोडायची आहे. तर हे तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. यानंतर ना मग तुम्ही पुन्हा पुन्हा रिपीट करू शकता आठवड्याभरातून एकदा. तर नक्कीच करा, तुम्हाला फरक लवकरच जाणवू लागेल. जाता जाता कॉमेंट बॉक्समध्ये विश्वासाने आणि मनापासून करा, नक्कीच तुम्हाला हा उपाय फळ देणार आहे. तर जाता जाता कॉमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका किंवा श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.